नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांवर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. साहिल डोंगरे असे आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांचं नाव आहे. सतरा मार्चला डोंगरे यांचं अपहरण करण्यात आलंय. मारहाण केल्यानंतर त्यांना घाटात सोडण्यात आलं आहे. जखमी अवस्थेत त्यांनी पोलीस ठाणे गाठले आणि आरोपींविरोधात तक्रार दाखल केली आहे. प्राणघातक हल्ल्याचं कारण स्पष्ट असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यातील स्वारगेट डेपोमधील शिवशाही बसमधील बलात्काराची घटना घडली. सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार प्रकरणी आरोपी दत्ता गाडे कोठडीत आहे आणि या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याच्या वकिलावर आता प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. सोमवारी सायंकाळी त्याच्या वकिलाचं हडपसर येथून अपहरण करण्यात आलं. येथून बोपदेव घाटात नेण्यात आलं. वकिलाला धक्काबुक्की मारहाण करत शर्ट फाडला. मारहाण केल्यानंतर त्यांना दिवे घाटात सोडून दिलं. जखमी अवस्थेत त्यांनी पोलीस ठाणे गाठलं आणि फिर्याद नोंदवली. नेमका कुणी आणि का हल्ला केला याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान ॲडव्होकेट डोंगरे यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
काल रात्री माझे मित्र, माझे ज्युनियर ॲडव्होकेट साहिल डोंगरे यांच्यावर काल हडपसर येथे जीव अ, जीवघेणा हमला झाला. व्यवसायाने ते वकील आहेत. त्यांना हडपसर या भागातून उचलून नेण्यात आलं. त्यानंतर त्यांना बोपदेव घाटात खूप अतिशय मारहाण करून तिथं फेकण्यात आले. त्यानंतर तो कसा बसा जीव मुठीत धरून तो पोलिसांकडे आलेला असून सध्या तो गंभीर आहे आणि एका वकिलावर जीवघेणा हमला हे एक गैरकायदेशीर आणि चुकीचं कृत्य आहे. मी याचा निषेध करतो. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.